नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बटाटा आणि पोह्यापासून चटपटीत असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा नाश्ता आज अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी इथं एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्यामध्ये पाणी घालायचे. 3 पाण्याने आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे. पोह्यामध्ये जे घाण आहे ते अगदी व्यवस्थित निघाले जाते. आता आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचे आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचे आहे. म्हणजे पोहे जे आहेत हे आपले अगदी व्यवस्थित मऊ होतात. आता हे पोहे आपले इकडं भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला इथं मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये ब्रेडचे स्लाइस घ्यायचे. आता 2 ते 3 ब्रेडचे स्लाइस आपल्याला थोडंसं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. याचे आपल्याला ब्रेड क्रम्स करायचे आहे. इथं 2 ते 3 ब्रेडचे स्लाइस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि अगदी थोडंसं याला फिरवून घेतलेलं आहे. आता हे ब्रेड क्रम्स आपण थोडंसं उन्हामध्ये वाळवून स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. म्हणजे आपल्याला ऐनवेळी जर नाश्ता बनवायचा असेल तर हे ब्रेड क्रम्स आपल्याला उपयोगी पडतात. आता इथं एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे मैदा घालायचा आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि याचं पातळ असं सिरप तयार करायचं आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही असं आपल्याला इथं बॅटर तयार करायचं आहे. तर इथं मैद्याचं आपण पाणी तयार केलेलं आहे. बटाटे मॅश करून घ्यायचे. तर इथं मी मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेतलेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. मॅशरच्या सहाय्यानं आपल्याला छान याला बारीक करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही खिसणीवरती खिसूनसुद्धा बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं यामध्ये अजिबात गुठळी न ठेवता छान याला मॅश करून घ्यायचे. चटपटीत असा नाश्ता आज आपण पाहणार आहोत. लहान मुलांच्या डब्याला सुद्धा तुम्ही हा नाश्ता देऊ शकता, अगदी खायला छान लागतो. तर आता या बटाट्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत आणि आता हे दोन्हीही मिश्रण आपल्याला छान मळून घ्यायचे. अगदी आपण कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे छान याला मळून घ्यायचे. जर तुम्हाला आणखीन पोहे थोडेसे कडक वाटत असतील तर यामध्ये आणखीन एखादा चमचा पाणी ॲड करा आणि याचं छान असा मळून गोळा तयार करा. इथं छान मळून तयार झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये इतर साहित्य घालायचं आहे. तर इथं अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आहे पाव चमचा आणि इथं अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे अर्धा चमचा.
आणि आता यामध्ये हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक अशा कट करून घातलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही यामध्ये अद्रकसुद्धा खिसून घालू शकता किंवा मग बारीक चिरून कांदासुद्धा घालू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा टोमॅटोसुद्धा घालू शकता. खायला अतिशय छान लागतात. अशा पद्धतीनं आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तर इथं आपण पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता याचे छोटे छोटे आपल्याला बॉल तयार करायचे आहेत. हाताला थोडंसं तेल लावून छान याला गोलाकार देऊन छान याचे छोटे छोटे असे बॉल तयार करून घ्यायचे आहेत. आणि सर्वच बॉल अशा पद्धतीने आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे तळताना अगदी पटकन तळले जातात. आता हा बॉल आपल्याला मैद्याचं जे आपण पातळ पाणी बनवलेलं होतं त्या पाण्यामध्ये डीप करायचं आहे आणि ब्रेड क्रम्स बनवलेले होते त्यामध्ये थोडंसं असं घोळवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व बॉल आपल्याला तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे तेल तापल्यानंतर पटकन ते तळता येतात. आणि आता इथं आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आता तेलामध्ये आपल्याला हे सर्व बॉल टाकायचे आहेत आणि छान याला गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो की दररोज नाश्त्याला काय बनवायचं, तर पोहे उपीट न बनवता अशा पद्धतीनं पोह्याचा किंवा मग रव्याचा सुद्धा नाश्ता आपण बनवू शकतो. तर या अगोदरसुद्धा ब्रेकफास्टच्या रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर इथं आपल्याला बॉल टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही, थोडंसं खालची बाजू तळल्यानंतरच आपल्याला हे थोडंसं पलटून घ्यायचं आहे, म्हणजे बॉल एकमेकाला चिटकत नाहीत. अगदी क्रिस्पी असे आपल्याला हे तळायचे आहेत. सारण जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलंच होतं, त्यामुळे याला तळायला खूप वेळ लागत नाही, तरी पण आपल्याला हे क्रिस्पी आणि क्रंची असं तळायचं आहे. गोल्डन कलर आलेला आहे आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं सर्व बॉल आपल्याला तळून काढायचे आहेत. तर आता हा नाश्ता आपण पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता किंवा मग टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि असेच खाल्ले तरीही खूप छान लागतात. अगदी क्रिस्पी असे हे आपले बॉल तयार झालेले आहेत. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.